रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित समस्त पत्रकार मित्रांचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मित्रांचं मी हार्दिक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला <clears throat> आमच्या पक्षाचे नेते आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले, जिल्ह्याचे अध्यक्ष
विलास
विलास पंचभाई, यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष डी जे खडसे गुरुजी, आमचे सर्व आमचे
कार्याध्यक्ष सामटकर,
कार्याध्यक्ष कुठे सामटकर, वासुदेवराव सामटकर, आमचे भास्कर वराळे वराडकर,
वासुदेवराव सामटकर, वराडकर वराडकर, प्रदीप ढेंगरे,
प्रदीप ढेंगरे, बहादुरे, अशी सर्व आमची, तुमचं नाव सांगा ना,
विनायक चौकटकर.
विनायकराव. ग्रामपंचायती केलेला ठराव, ग्रामसभेने केलेला ठराव, त्यानुसार गावातील दलित बौद्धांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभारण्याचं काम सुरू केलं होतं. तर ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामसभेचा ठराव असं असताना देखील त्यानंतर मात्र गावातील काही लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध केला. तेव्हापासून एक मोठं आंदोलन गावातील लोकांनी सुरू केलं. शासन प्रशासनाने ज्या पद्धतीनं तातडीनं कारवाई करून दोन्ही समाजाला एकत्र बसवून योग्य प्रकारचा तोडगा काढण्यासाठी विलंब लावला, त्यामुळे प्रकरण चिघळत गेलं आणि न्याय मिळत नाही. <clears throat> ठराव होऊ नये, ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव होऊ नये, बाबासाहेबाच्या नावाला विरोध केला जातो. त्यामुळे गावातील बौद्ध मंडळी दुखावली गेली. मग शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि या प्रकरणी न्याय मिळाव्यासाठी अनेक दिवसापासून त्यांनी आंदोलन सुरू केलं. शेवटी सहा तारखेला त्यांनी पांढरी खानापूर गावातून पदयात्रेला सुरुवात केली. त्या अमरावतीच्या माननीय विभागीय आयुक्त साहेबांच्या कार्यालयावर हा मोर्चा आला. तीन चार दिवस इथेच बसले होते कार्यालयात चार दिवस. खरं पाहिलं तर ही समस्या जेव्हा निर्माण झाली तेव्हाच प्रशासनाने काळजी घेऊन जर या प्रकरणाचा विल्हेवाट लावली असती तर हे प्रकरण चिघळलं नसतं. शासनाच्या दिरंगाईमुळे आणि ठराव असतानाही बाबासाहेबाच्या नावाला विरोध केला जातो हे सहन न झाल्यामुळे, दुःखी झाल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. काही विभागीय आयुक्त कार्यालयापुढे चार दिवस बसलेत ते. शांततेने आंदोलन सुरू होतं, कोणत्याही प्रकारची शांतता भंग झालेली नव्हती. असं असताना काही अवांछनीय तत्व राजकीय हेतुसिद्धीसाठी या आंदोलनामध्ये शिरले आणि हा जो गोंधळ झाला त्यामध्ये कोणत्या राजकीय शक्तींचा हात आहे? निवडणुकीच्या तोंडावर लोकसभेची आहे, पुढे विधानसभा येणार आहे, महानगरपालिका नगरपालिका येणार आहे, ग्रामपंचायती, या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचा सामाजिक विद्वेष निर्माण करण्याचं काम, त्यातून राजकीय फायदा कसा मिळवता येईल हा हा प्रयत्न केला गेला असल्याची आमची शंका आहे. त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांनाही भेटलो, आम्ही सी पी साहेबांनाही भेटलो, आता आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आता भेटणार आहोत. आपली सभा आपल्या प्रेस कॉन्फरन्स संपली की तर त्याचा शोध आपण घ्यावा आणि संपूर्ण प्रकरणाची सी I डीमार्फत चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि सी पी साहेबांकडे परवा आम्ही मुंबईला जाणार, मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही याची मागणी करणार आहोत. प्रश्न हा निर्माण होतो की ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव असताना ज्यांनी बाबासाहेबाच्या नावाला विरोध करणं सुरू केलं त्यांची आधी चौकशी झाली पाहिजे. आमचा आरोप असा आहे, इथे जो लाठीहल्ला झाला, दगडफेक वगैरे म्हणतात पोलीस आले, त्यामध्ये देखील ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध केला तीच मंडळी यांनी मुद्दाम अशा प्रकारचा या ठिकाणी गोंधळ घडवून आणला, हिंसाचार घडवून आणला, अशा प्रकारचा आमचा आरोप आहे. याची चौकशी झाली पाहिजे. कारण गावातील मंडळी शांतपणे बसलेली होती, महिला होते, छोटी छोटी मुलं होती, म्हातारे कोतारे सर्व प्रकारची माणसं त्या ठिकाणी होती.
तेव्हा याही दृष्टिकोनातून विभागाने, प्रशासनाने चौकशी केली पाहिजे की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्यासाठी पुढाकार घेतला त्याच लोकांनी मुद्दाम अशा प्रकारे विभागीय आयुक्त कार्यालयापुढे जो प्रकार घडला त्याचा किती सहभाग आहे या हेतू या दृष्टिकोनाची चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे, अशी आमची मागणी आम्ही कमिशनर साहेबांना केली आणि कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे. प्रश्न हा निर्माण होतो की आपल्याला माहीत असेल, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाचा ठराव सरकारने पास केला संमतीने. मराठवाड्यातील लोकांनी त्याला विरोध केला, सोळा वर्ष लागले. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्याचं कारण काय, हा महत्त्वाचा मुद्दा. बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाचे म्हणून विरोध करता का? मग तसं जर असेल तर मग ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल का होऊ नये? ज्या लोकांनी त्या ग्रामपंचायतीवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गुन्हे दाखल झाले सर अठरा लोकांवर वाटतं.
मी काय म्हणतो, अटक नाही झाली ना,
नाही.
गुन्हे शेकडो लोक दाखल होतील, पण ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्या लोकांना ॲट्रॉसिटीच्या आणि आणि भारतरत्न देशाचा सर्वोच्च सन्मान ज्या बाबासाहेबांना मिळाला, हा देशाचाच अपमान आहे ना. त्याला राष्ट्रद्रोहाशिवाय दुसरं काही म्हणताच येत नाही. अशी परिस्थिती असताना तुम्ही फक्त गुन्हे दाखल करता आणि अटक मात्र होत नाही किंवा अटक होणार, ही कायदेशीर दहशत, कायदेशीर दहशत म्हणतो, ही जोपर्यंत शासनाच्या प्रशासनाच्या निर्माण होत नाही तोपर्यंत हे प्रकार घडतच राहतील. संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. आता आम्ही <clears throat> सन्मान्य रेड्डी साहेब आमचे सी पी पोलीस कमिशनर त्यांना भेटून आलो. आता नंतर आम्ही डी एस पी साहेबांना भेटणार आहोत. तर यामध्ये कोणते राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक हा प्रकार घडवण्यात आला का, हा एक महत्त्वाचा भाग, या दृष्टीने तपास करायला सांगितला मी. ज्यांनी हा उपद्रव औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालय घडवून आणला,
अमरावती.
अमरावतीच्या विभागीय आयुक्त अमरावतीलाच आहे ना, त्यामागे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध करणाऱ्या मंडळीचा हात नाही ना आंदोलन बदनाम करण्यासाठी, याही दृष्टिकोन तपास करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यांचा कुठे संबंध नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्यांना आरोप करू नका, ही आम्ही मागणी कलेक्टर साहेबांकडे केली, सी पी साहेबांकडे आम्ही केलेली आहे. त्यांनी आश्वस्त केलं आहे, त्यांनी असं काही आम्ही करणार नाही. ही एकंदर परिस्थिती म्हणजे ज्याने मी आम्ही वायू.